नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka recipe मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत अजिबात लाल न होता आणि चौपट फुलणारे असे साबुदाणाचे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड. तर खूप सोपी आणि साधे रेसिपी आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि चला रेसिपीला सुरुवात करूया. ते इथे साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी मी इथे 2 किलो बटाटे घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, ही बटाटे मीडियम साईजमध्ये घेतलेली आहे, जास्त मोठी नाही जास्त छोटी नाही. तर बटाटे छान अशी 2-3 पाण्याने आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचे आहे. आणि इथे पापड बनवण्यासाठी मी इथे 300 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता हा 300 ग्रॅम साबुदाण्याचं प्रमाण आहे. आणि आता हा साबुदाणा आपण स्वच्छ असा धुवून भिजत घालणार आहोत. तर चला इथे अशा पद्धतीने हे प्रमाण आहे साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी. तर इथे मी कुकर घेतलेला आहे आणि या कुकरमध्ये माझे दोन्ही किलो बटाटे यामध्ये बसतात. तर तुमच्या कुकरमध्ये जर बसत नसेल तर तुम्ही 2 भागामध्ये बटाटे शिजून घेऊ शकता. तर चला या कुकरमध्ये मी सर्व बटाटे ॲड केलेले आहे आणि 2 ते 3 ग्लास पाणी ॲड करून कुकर बटाटे शिजत घातलेले आहे. आणि चला यामध्ये आपण आता 5 ते 6 शिट्ट्यामध्ये आपण बटाटे छान असे उकडून घेणार आहोत. तर बटाटे उकडतो आपण एका साईडला कढईमध्ये साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर आपण मीडियम फ्लेमवर आपण हा साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर 300 ग्रॅम एका कढईमध्ये माझा हा साबुदाणा पूर्ण बसलेला आहे. तुमच्या भांड्यामध्ये जर बसत नसेल तर तुम्ही 2 भागामध्ये मीडियम आचेवर आपण 10 ते 15 मिनिटं हा साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर चला अशा पद्धतीने मी 10 ते 15 मिनिटं कढईमध्ये साबुदाणा भाजून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर 15 ते 20 मिनिटं तरी लागतात. तर साबुदाणा छान असा कमी आचेवर भाजायचा, जास्त हाय फ्लेमवर भाजला तर तुमचा साबुदाणा जळू शकतो. तर चला आता साबुदाणा छान असा गार करून घ्यायचा आहे 10 मिनिटं. आणि मग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-3 वेळेस आपण हा साबुदाणाची पावडर बनवून घेणार आहोत. तर एका साईडला आपले बटाटे देखील उकडून तयार झालेले आहे, बघू शकता तुम्ही. एकदम बटाटे छान असे फ्लफी उकडलेले आहे 5 ते 6 शिट्ट्यामध्ये. तर मी एका मोठ्या घमेल्यामध्ये सर्व बटाटे इथे काढून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, बटाटे थंड करायचे आहे आणि आपल्याला कुकरही थंड करून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपण बटाट्याची सर्व साले काढून घेणार आहोत. बटाटे आपल्याला छान असे थंड करायचे आहे 10 मिनिटांनी आणि मगच बटाट्याची साले काढून घ्यायची आहे. चला, अशा पद्धतीने मी सर्व बटाट्याची साले इथे काढून घेतलेली आहे आणि बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व साबुदाण्याची इथे पावडर बनवून घेतलेली आहे. तर यामध्ये तिखटपणा येण्यासाठी मी यामध्ये 15 ते 20 हिरवी मिरचीची पेस्ट करून घेणार आहेत आणि ती पेस्ट यामध्ये टाकणार आहेत. तर चला, आपण सर्व बटाटे इथे साले काढून घेतलेले आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये तुमच्याकडं पुरणाची चाळण असेल किंवा खोबरा किसायची किसणी असेल त्याने सुद्धा तुम्ही बटाटे असे किसून घेऊ शकता छान पद्धतीने. तर मी इथे पुरणाच्या चाळणीने सर्व बटाटे इथे किसून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सर्व बटाट्याचं आपल्याला किसून एकदम छान असं पीठ करून घ्यायचं आहे. चला, आता हे सर्व पीठ आपण मळून घेणार आहोत. सर्व बटाटे मी किसून इथे घेतलेले आहे. यामध्ये सर्व हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे 2 चमचे. आणि आपण जी साबुदाण्याची पेस्ट पावडर करून घेतली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये ती पावडर आपण यामध्ये टाकणार आहोत. तर साबुदाण्याचं पूर्ण पीठ आपण यामध्ये टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्व असं त्यामध्ये ॲड करून हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ थोडंसं निब्बर झालेलं आहे, म्हणजे थोडंसं हार्ड झालेलं होतं. तुम्ही यामध्ये थोडंसं तुम्हाला हार्डली जरी पीठ झाले असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून पुन्हा मळू शकता. तर चला, आपण आता या पिठाची कुकरमध्ये वाफ काढून घेणार आहोत. तर मी पुन्हा कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि कुकरच्या डब्यामध्ये मी हे पीठ टाकून पुन्हा याची एक शिट्टी घेणार आहेत. तर पुन्हा आपल्याला 10 मिनटं किंवा 7 ते 8 मिनटं जरी तुम्ही कुकरची एका शिट्टीमध्ये हे पीठ शिजून घेऊ शकता. तर चला, कुकरची फक्त एकच शिट्टी काढायची आहे आणि आपलं हे पीठ इथे छान असं वाफळून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे पीठ तयार होतं. तर कुकरच्या भांड्यामध्ये मी हे पीठ ॲड करून याची छान वाफ काढून घेतलेली आहे 7 ते 8 मिनटं. आणि थोडं थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला प्लास्टिकच्या पेपरवर हे पीठ काढून घ्यायचं आहे. आणि याला तुम्ही थोडंसं तेल लावू शकता शेंगदाण्याचं किंवा कोमट पाण्याचं सुद्धा तुम्ही याला यूज करू शकता. तर थोडंसं प्लास्टिकच्या पेपरने आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि पापड बनवायचे आहे. तर चला, इथे मी पापडच्या मशीनवर आपले प्लास्टिकचे पेपर पापडच्या साईजमध्ये कापून घेतलेले आहे. यामधले मी छान असे गोळे बनवून घेतलेले आहे. पीठ थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला यामधून गोळे बनवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने पापडाच्या साच्यामध्ये हे गोळे टाकून आपल्याला अशा पद्धतीने पापड प्रेस करायचे आहे. तर बघू शकता तुम्ही हा साबुदाणा बटाटा पापड. तर तुम्ही साडीवर किंवा घरामध्ये मोठ्या प्लास्टिकच्या पेपरवर किंवा आपली जी लाकडी जाळी असते त्यावर सुद्धा तुम्ही हे पापड घरामध्ये करू शकता किंवा टेरेसमध्ये सुद्धा हे पापड तुम्ही करू शकता. तर चला, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे हे पापड होत आहेत. तर बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी पूर्ण असे छान असे गोळे करून घेतलेले आहे. तुम्ही याला थोडंसं तेल लावत असाल तर तुम्ही याला तेलसुद्धा लावू शकता आणि थोडंसं वाटलं तर गरम पाणीने सुद्धा थोडंसं मॅश करून याचे गोळे करू शकता. तर अशा पद्धतीने मी लाकडी पाट्यावर सर्व पापड बनवून घेतलेले आहे आणि वरती उन्हामध्ये साडीवर टेरेसमध्ये आपण उन्हामध्ये हे पापड वाळत घालणार आहोत. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, मी सर्व पापड येथे टेरेसमध्ये वाळत घातलेली आहे. तर एक दिवस कडकडीत उन्हामध्ये आपण हे पापड बनवून घेऊ शकतो, वाळू शकतो. तर एकच दिवस लागतात, एका दिवसामध्ये हे छान पापड वाळून तयार होतात. तर अशा पद्धतीने मी सर्व पापड इथे बनवून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, तर एका दिवसामध्ये आपण उन्हामध्ये छान कडकडीत उन्हामध्ये हे पापड वाळून तयार करून घेतलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान पांढरे शुभ्र आणि खूप मस्त हे साबुदाणा बटाटा पापड इथे वाळून तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेले आहेत की नाही. चला आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर चला, इथे गॅसवर मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि तेल हे छान असं गरम करून घेतलेले आहे. आणि चला आता यामध्ये तुम्हाला मी हे पापड तळून दाखवते. तर बघू शकता तुम्ही तेलामध्ये टाकता क्षणी आपला पापड किती दुप्पट तिप्पट चौपट फुललेला आहे आणि खूप पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व इथे पापड तुम्हाला तळून दाखवत आहे. आणि बघू शकता तुम्ही याला तेल थोडंसं कमी गरम होतं, त्यामुळे हा पापड थोडासा फुलला नाही. तर तेल चांगलं कडकडीत तापून घ्या आणि त्यामध्येच पापड तळून घ्या, त्यामुळं छान पापड असा फुलतो. तर बघू शकता तुम्ही सर्व पापड मी इथे एक एक करून तयार करून घेतलेली आहे. आणि अशाच पद्धतीने आपण हे सर्व बटाटा साबुदाणा पापड इथे तयार करून घेतलेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी जर कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तो खूप छान हे पापड होता, खायला तर अप्रतिम लागता, खूप भन्नाट ही रेसिपी आहे. नक्की करून बघा या उन्हाळ्यामध्ये. खूप सुंदर हे पापड होतात, खायला खूप टेस्टी आणि खूप यम्मी लागतात. कुरकुरीत असा हा पापड झालेला आहे. तर चला, अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. तोपर्यंत स्वस्त खा मस्त राहा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.